नागपूरमध्ये पुन्हा एकदा बेफिकीर प्रशासनामुळे जीव गेला आहे. शहरातील डिप्टी सिग्नल परिसरात 19 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बांधकामासाठी खोदलेल्या गटारीतील पाण्यात हा तरुण मोटरसायकलसह बुडून मृत्युमुखी पडला. या अपघातामुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी मनपा व प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. मृत तरुण हा माजी नगरसेविका सरिता कावरे यांचा भाचा असल्याने या घटनेने राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे.
नागपूर शहरातील डिप्टी सिग्नल परिसरात सोमवारी रात्री हा भीषण अपघात घडलाय. मृत युवकाचे नाव 19 वर्षीय महेंद्र फटिंग असे असून तो दिवसभर काम आटपून घरी परतत होता. बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी मनपा प्रशासनाने खोदलेल्या गटारावर कोणतीही सुरक्षा व्यवस्था, बॅरिकेड्स आणि दिव्यांची सोय न केल्याने हा अपघात घडलाय. महेंद्र याची मोटरसायकल थेट पाण्याने भरलेल्या गटारात कोसळली. घटनास्थळी काही वेळातच नागरिकांची मोठी गर्दी जमली आणि संतप्त नागरिकांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर ताशेरे ओढलेत. स्थानिकांनी तातडीने महेंद्रला बाहेर काढले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून बांधकाम करताना सुरक्षेची कोणतीही काळजी न घेणाऱ्या कंत्राटदार आणि मनपा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे.
हा अपघात म्हणजे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा आणखी एक बळी आहे. डिप्टी सिग्नल परिसरात योग्य प्रकाश व्यवस्था, बॅरिकेड्स आणि सूचना फलक नसल्याने महेंद्रला आपला जीव गमवावा लागला. आता प्रशासन यावर कोणती कारवाई करते आणि मृतकाच्या कुटुंबाला न्याय मिळतो का, याकडे संपूर्ण नागपूरचं लक्ष लागलं आहे.